एसटीचं उत्पन्न वाढवल्यास आता प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. उत्पन्न वाढीसाठी एसटी महामंडळाची अनोखी क्लुप्ती करण्यात आली. अधिक उत्पन्न देणाऱ्या वाहक चालकांना आता रोखीने भत्ता मिळणार आहे. राज्य मार्ग परिवहन महामंडळावरील आर्थिक संकट या नात्या कारणाने आता टळत नाही. हे संकट आता दूर करण्यासाठी महामंडळाचे उत्पन्न वाढवणे हाच एक मार्ग असून यावर आता त्यांनीच स्वतः एक अनोखी क्लुप्ती शोधून काढली आहे. उत्पन्न वाढवणाऱ्या चालक वाहकांना रोखीने प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. एकवीस सप्टेंबर ते वीस ऑक्टोबर या योजनेसाठीचा कालावधी ठरवला आहे. यासाठी आता सप्टेंबर दोन हजार तेवीस मध्ये सर्व दिवसांचे सरासरी निव्वळ उत्पन्न विचारात घेतले जाणार आहे आणि त्या प्रमाणात यावर्षी अधिक उत्पन्न देणाऱ्या वाहन चालक आणि वाहकांना हा भत्ता रोखीने दिला जाणार आहे. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत जोडलेले आहेत. महेंद्र, एसटीचं उत्पन्न वाढवण्यास आता प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे, काय अधिकची माहिती?
नीलम, पाहिलं गेलं तर एसटीचे जे काही कर्मचाऱ्यांचे प्रश्न आहेत त्याच्यावरती मागे महत्वाचा निर्णय झाला होता. एकनाथ शिंदे यांच्याकडून या सगळ्या प्रश्नांवरती बैठक झाली होती आणि तरी पण जी एसटी महामंडळ आहे ते आर्थिक संकटात नेहमीच असतं, म्हणून या यावेळेस राज्य मंडळाने महाराष्ट्र राज्य महामंडळ परिवहन महामंडळाने म्हणजे एसटीने एक अनोखी शक्कल लढवली आहे. हे उत्पन्न जे ते स्वतः चालक आणि वाहक यांना रोखीने दिलं जाणार आहे. ह्या या एकवीस एकवीस सप्टेंबर ते वीस ऑक्टोबर हा या योजनेचा कालावधी असणार आहे आणि यासाठी दोन हजार सप्टेंबर तेवीस मधील सर्व दिवसांचे जे सरासरी निव्वळ उत्पन्न असणार आहे ते विचारात घेतले जाणार आणि या प्रमाणात यावर्षी अधिक उत्पन्न देणाऱ्या वाहन चालक आणि वाहकास हा भत्ता आहे तो रोखीने दिला जाणार आहे. तसेच प्रवाशांना बसमध्ये नाकारले असल्यास हा जो प्रोत्साहन भत्ता आहे तो मिळणार नाही. या योजनेमुळे नेमका एसटी महामंडळा महामंडळाला किती फायदा होतो हे पाहणं महत्वाचं असणार आहे. नीलम.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.